नमस्कार मित्रांनो, Shivtej Media या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही जर कर्मचारी असाल आणि तुमचा जर प्रॉव्हिडंट फंड कट होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. EPFOने उमंग ॲपमध्ये एक फीचर लॉन्च केले आहे. या फीचरद्वारे तुम्ही तुमचे फेस ऑथेंटिकेशन हे PFला करू शकता. म्हणजेच तुमच्या चेहऱ्याची ओळख ही PFच्या अकाउंटला जोडणी करण्याची पद्धत आहे. तर चला तर मग या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या फेस ऑथेंटिकेशन PFला कसं करायचं हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मोबाईलमधील उमंग ॲप हे आपल्याला ओपन करायचं आहे. उमंग ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला सर्च या ठिकाणी जाऊन EPFO ही सर्व्हिसेस सर्च करायची आहे. EPFO open झाल्यानंतर एम्प्लॉई सेंट्रिक सर्व्हिसेसमध्ये आपल्याला खाली स्क्रोल करून Face Authentication of already active UANs या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यानंतर फेस ऑथेंटिकेशन स्टार्ट बटन दाबून आपल्याला रेकॉर्ड व्हिडिओ हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. यानंतरच्या स्टेपमध्ये मित्रांनो, आपल्याला फेस ऑथेंटिकेशन ॲडवायझरीमध्ये काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचनाचं आपण पालन करायचं आहे. यामध्ये एक राऊंड सर्कल येईल, त्या सर्कलमध्ये आपला चेहरा हा आपल्याला सेट करायचा आहे. चेहऱ्यावरती आपल्याला कसल्याही प्रकारचं सनग्लासेस म्हणजे गॉगल आपण लावायचा नाही आहे. त्यानंतर चेहरा कशा प्रकारच्या कवरनं कवर करायचा नाही आहे आणि चेहरा हा सर्कलमध्ये पूर्णपणे व्यवस्थित सेट झाल्यानंतर डोळ्याची दोन वेळा आपल्याला उघडझाप करायची आहे. हे केल्यामुळं आपला चेहरा हा अगदी सर्कलमध्ये योग्य प्रकारे सेट होऊन तुमची इमेज ही चांगल्या प्रकारे कॅप्चर होईल. यानंतर कॅप्चर झालेल्या इमेजनंतर तुम्हाला समोरच्या ऑप्शनमध्ये तुमचा UAN number दिसेल, तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर दिसेल. फक्त आपल्याला आपला आधार नंबर अगदी करेक्ट यामध्ये टाईप करायचा आहे. आधार नंबर टाईप केल्यानंतर खाली काही कन्सेंट आहे, ते कन्सेंट वाचून कन्सेंट चेकबॉक्सला टिक मारून आपल्याला पुढे जायचं आहे. आधार नंबर हा करेक्ट टाकून झाल्यानंतर कन्सेंट चेकबॉक्सला चेक केल्यानंतर सबमिट बटन दाबायचं आहे. सबमिट बटन दाबल्यानंतर तुम्हाला ग्रीन कलरमध्ये